श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2034व्या भागाचा मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण चतुर्दशी, बुधवार, दिनांक 19 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 20/10/1996, बैठक क्रमांक 201. दिनांक 1/9/96 रोजी मुंबईच्या भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळाची 200वी बैठक झाली. त्यानिमित्त परमपूज्य गुरुदेवांनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या सत्संग मंडळाच्या 200व्या बैठकीला मी आशीर्वाद देत आहे. सत्संगाची 200वी बैठक पूर्ण होते हा खरोखरच एक गुरुकृपेचा चमत्कार आहे. सिद्ध पुरुषाने एखादी मूर्ती जर बसवली तर त्या मूर्तीला स्वयंभू स्वरूप निर्माण होतं. हिला स्वयंभू म्हणायला हरकत नसते. स्वयंभू म्हणजे भूमिगत, भूमीमधून वर आलेली असं नसून दुसरा अर्थ असा सुद्धा आहे, तुमच्या गुरूंनी या मंडळाची स्थापना केली आणि बोलता बोलता 200 बैठका पूर्ण होत आहेत. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मंडळातर्फे एकत्रित येऊन प्रार्थना करणं, भाव व्यक्त करणं, आनंद व्यक्त करणं या पद्धतीने तुम्ही हे चालवलं आहे. हे प्रत्यक्ष कृतीत कसं आणता येईल याचा तुम्ही सतत विचार करा. जेव्हा आपल्याला गुरु भेटतात तेव्हा सद्गतीचा मार्ग सुरू होतो आणि सद्गतीचा मार्ग आपणाला मोक्षापर्यंत न्यायचा असतो. हे शिष्यांचे कर्तव्य असतं. गुरु मोक्ष देऊ शकतात एवढा जरी त्यांचा अधिकार असला तरी सुरुवात त्याची सत्संगातर्फे होते. हा सत्संग आपणच करतो असं नाही. वारकरी पंथातही हीच पद्धत आहे. आपल्या वैदिक धर्मातही हीच पद्धत आहे. पूर्वी शिष्य गुरूंकडे जाऊन ज्ञान संपादन करीत असत आणि ज्ञान प्राप्त करून घेत असत. जसा ज्ञानेश्वरांनी वारकरी पंथ निर्माण केला आणि तोही एक प्रकारचा सत्संग सुरू झाला. आज काही नाही म्हटलं तरी वारकरी पंथामध्ये अतिशय पुष्कळ लोक सामील झालेले असतात, भावयुक्त असतात. तसं गुरूंच्या बाबत सुद्धा हीच घटना असते. जेव्हा गुरु जन्माला येतात त्यांचा जन्म कार्य करण्यासाठी असतो आणि कार्य करण्यासाठीच ईश्वरांनी त्यांची नियुक्ती केलेली असते. ईश्वर हा प्रत्यक्ष प्रगट होत नाही, तो मनुष्याच्या रूपाने अवतरतो आणि कार्य करीत राहतो. हे कार्य म्हणजे काय, तर धर्माचे आचरण हे त्यांचं कार्य असतं.
ही धर्मामध्ये सात्विकता किती आहे, धर्मामध्ये श्रेष्ठता किती आहे, आपल्या गुरूंच्या संगतीतून आपल्याला काय काय अनुभवायला येतं, हे रोजच्या रोज आपण आनंद अनुभवायला लागतो. हा आनंद अनुभवायचा म्हणजे गुरु हे आपले देव आहेत ही भावना ठेवावी लागते. त्यांच्याविषयी निःसंशय राहावे लागते. एकदा का निःसंशयी तुम्ही झालात की ते तुमचे होतात, तोपर्यंत ते तुमचे होत नाहीत. जसजसा निःसंशयाचा भाव निर्माण होईल तसतसं ते आपल्याला आपलं करून घेतात. आपण त्यांचे होतो, ते आपले होतात आणि मग एकत्रपणा निर्माण व्हायला लागतो. ताकामध्ये लोणी निर्माण होतं तसं हे जरी सत्य असलं तरी लोणी निर्माण झालेला ताकात लोणी पुन्हा मिसळलं तर ते मिसळलं जात नाही, ते ताकापासून अलिप्त राहतं. तसं तुम्हा लोकांची भावना असायला पाहिजे. आपला जन्म कशाही पद्धतीने होऊ द्या, आपण गुरुभक्त आहोत, आपली निष्ठा आहे, ही निष्ठाच आपण व्यक्त करू. इतरांपेक्षा आपण निराळं वागावं लागतं आणि भावनायुक्त झाल्याशिवाय हृदयाचा कठोरपणा कमी होत नाही. हृदय जसजसं मृदू होत जाईल तसं मनुष्य म्हणून जगायला पात्र होतो. इतर वेळेला जेव्हा तो पात्र ठरतो ती केवळ खाण्यापिण्याने ठरतो. दुसऱ्यांबद्दल माया निर्माण होणं, दुसऱ्यांबद्दल प्रेम निर्माण होणं, दुसऱ्यांबद्दल अगत्य निर्माण होणं ही जी लक्षणं आहेत, मनुष्य म्हणून जगण्याची लक्षणं आहेत, ही लक्षणं जोपर्यंत आपल्यामध्ये उद्भवत नाहीत तोपर्यंत आपण अन्न खाऊन जगतो असा त्याचा अर्थ होतो. तसं आपल्याला करायचं नाही. तुम्ही लोक या मंडळात आलेला आहात, तुम्ही लोक हे कार्य करत आहात, आपलं धर्म कार्य करणं हे मुख्य कर्तव्य आहे. गुरु ही धर्ममूर्ती मानावी लागते आणि ती धर्ममूर्ती आपण एकदा मानायला लागलो की त्यांच्या ठिकाणी असलेला सात्विक गुण आपल्याला अनुभवायला यायला लागतो. तो जोपर्यंत अनुभवायला येत नाही तोपर्यंत आपण सत्पात्र ठरत नाही. त्याचा अर्थ मात्र असाही घ्यायचा नाही की आपल्याला अनुभवाला आलं नाही म्हणून आपण त्या ठिकाणी जायचं नाही. काही ठिकाणी परमेश्वराची साक्ष असते, काही ठिकाणी परमेश्वराचे गुण दिसतात. नाना प्रकारांनी मानवामध्ये मिसळण्याचा तो प्रयत्न करतो, मानवाला आपलं करून घेतो. उदाहरणार्थ शाळीग्राम घ्या. शाळीग्राम हा एक प्रकारचा पाषाण आहे, पण त्याला आपण देव म्हणून स्वीकारतो आणि त्याची जेवढी सेवा करता येईल तेवढी त्याची सेवा करतो. काय असतं त्या पाषाणामध्ये? पण ईश्वराने दाखवलेली साक्ष त्याच्यामध्ये असते आणि ती साक्ष आपण अनुभवली, आपण पूजा अर्चा करतो, आनंद मिळवतो. तसं गुरूंबाबत सुद्धा आपल्याला साक्ष यावी लागते की आमचे गुरु देवरूप कसे आहेत, आम्ही त्यांना का पूजतो. त्याचं कारण आपल्याला स्वतःलाच माहिती असावं लागतं. दुसऱ्याने कोणी माहिती करून द्यायची गरज नसते. आणि त्यांनी एकदा का मुक्तीचा मार्ग दाखवला की मनुष्य आपोआप सद्गतीला जातो, तो मुक्ती पावतो. अशी अनेक उदाहरणं ह्या भारतात घडलेली आहेत. ऋषीमुनींच्या काळात सुद्धा हीच परिस्थिती होती की अनेक लोक सद्गती पावलेले आहेत.
अनेक लोक मुक्ती पावलेले आहेत. आपल्या पुण्याचा संचय जो आहे हाच आपल्याला बरोबर नेतो. जास्तीत जास्त आपल्याला पुण्याचा कसा संचय करता येईल, चांगल्या मार्गाने कसं जाता येईल, आपल्या गुरूंचा जो अनुग्रह आहे तो आपल्याला स्वीकारता कसा येईल, कारण आपली परंपरा ही ईश्वराची परंपरा आहे. ईश्वराने अनुग्रहित केलेली परंपरा जेव्हा आपण अनुभवतो तेव्हा नुसतं त्याचं स्मरण केलं तरी संकट दूर होतात. त्यांच्या नामस्मरणाने एक प्रकारची शक्ती येते आणि ती शक्ती आपल्या ठिकाणी एकदा का वास करायला लागली की आपल्याला आनंद द्यायला लागते. याला धर्माचरण करणं गरजेचं असतं. पावित्र्य पाळणं हे गरजेचं असतं. जर आपल्याला पावित्र्य पाळता आलं तर ते लवकर अनुभवायला येतं. तेव्हा पावित्र्य पाळणं हे सुद्धा अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या मनावर संस्कार होण्यासाठी काय करायचं आहे, आपल्या ह्या मंडळामध्ये आपण यावं. हे मंडळ चालवतात त्यांना तो अधिकार दिलेला आहे, त्याचं ऐकावं, त्याप्रमाणे आचरण करावं. असं जसजसं तुम्ही करीत जाल तस तसं तुम्हाला एक प्रकारची उच्च अवस्था प्राप्त होईल. या लोकांचं एक वैशिष्ट्य आहे, देवस्वरूप आलेले लोक लोकांना अनुभव देतात. ते अनुभव काय देतील ते तुम्हा लोकांना सांगता यायचं नाही. राहतात एका ठिकाणी, अनुभव सगळ्यांना देतात, कोणाला मार्ग दाखवतात, कोणाला आनंद देतात, कोणाला दर्शन देतात. असे नाना प्रकारचे ते कार्य करत असतात आणि हे कार्य ईश्वराशिवाय दुसरं कोणीही करू शकत नाही. नाहीतर मानवदेह ही तसा विचार केला तर अगदी क्षुल्लक बाब आहे, पण ह्या मानव देहातून जे कार्य करून घेण्याची जी शक्ती आहे ती ईश्वराची असते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. ह्या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.